जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची धामधूम आता जोरदार चालू आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये राजकीय हालचालींना वेग आलेला आहे, गाठीभेटी वाढलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आपण विदर्भातील महत्वाचा जिल्हा म्हणजे अमरावती या जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये नेमकं काय चाललेलं आहे, वारं कोणकडं वाहत आहे, कोणाचं पारडं जड आहे आणि कोणाचा पराभव होण्याची शक्यता आहे, याचा आपण लेखाजोखा आपल्या प्रतिनिधींच्या रिपोर्टनुसार आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर मंडळी नमस्कार, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, ताज्या घडामोडी आणि रोजच्या अपडेटसाठी तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण पाहणार आहोत विदर्भातील महत्वाच्या मतदारसंघापैकी एक महत्वाचा मतदारसंघ तो म्हणजे अमरावती. आणि या अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 8 मतदारसंघ येतात. मोर्शी, धामणगाव, अचलपूर, मेळघाट, दर्यापूर, तिवसा अमरावती, बडनेरा अशी 8 विधानसभा मतदारसंघाचा समावेश अमरावती जिल्ह्यात होतो. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा संघर्ष पाहायला भेटणार आहे. चला तर पाहूया अमरावती येथील 8 विधानसभा मतदारसंघ येथे सध्या नक्की काय चाललेलं आहे. अमरावती जिल्ह्यातील सर्वात पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे मोर्शी. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक 43 आहे. मोर्शी वरुड मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुका आणि मोर्शी तालुक्यातील अंबाडा, हिवरखेड, सिद्धपूर मोर्शी ही महसूल मंडळी आणि वरुड नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. मोर्शी वरुड हा विधानसभा मतदारसंघ वर्धा लोकसभा मतदारसंघात मोडतो. स्वाभिमानी पक्षाचे देवेंद्र महादेवराव भुयार हे वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2009 मध्ये मोर्शी येथे अपक्ष म्हणून डॉक्टर अनिल सुखदेवराव बोंडे हे निवडून आले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अनिल बोंडे यांना भाजप पक्षाकडून तिकीट देण्यात आले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाचे डॉक्टर अनिल सुखदेवराव बोंडे 71,611 मते मिळवून विजयी झाले. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाचे डॉक्टर अनिलराव सुखदेवराव बोंडे यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हर्षवर्धन देशमुख अशी लढत झाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप पक्षाचे अनिल बोंडे यांच्या विरुद्ध समाजवादी कामगार पक्षाचे देवेंद्र महादेवराव भुयार अशी लढत पाहायला मिळाली. यामध्ये 2019 मध्ये भाजप पक्षाचे वातावरण असताना येथे समाजवादी कामगार पक्षाचे देवेंद्र महादेवराव भुयार हे तब्बल 96,152 मते मिळून येथे त्यांनी बाजी मारली. तर भाजप पक्षाचे अनिल बोंडे यांना इथे 9,771 मतांनी पराभव झाला. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप पक्ष इथे पुन्हा एकदा जोरदार तयारी करताना दिसत आहे, कारण भाजपच्या हातातून मोर्शी हा विधानसभा मतदारसंघ निसटलेला दिसत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप पुन्हा एकदा अनिल बोंडे यांना संधी देणार की नवीन चेहरा देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांचे उमेदवार अमर शरदराव काळे यांनी वर्धा लोकसभा जागेवरून भारतीय जनता पक्षाचे रामदास चंद्रभानजी तडस यांचा पराभव करून 81,648 मतांनी विजय मिळवला आहे. त्यामुळे ते वातावरण पुन्हा एकदा महाविकास आघाडीकडून दिसत आहे. तर भाजपला येथे आता येणारी आगामी विधानसभा निवडणूक वाटते तेवढी सोपी जाणार नाही. तर आता महाविकास आघाडीकडून पुन्हा एकदा मोर्शी या ठिकाणी नवीन चेहरा देणार की समाजवादी पक्षाचे देवेंद्र महादेवराव भुयार यांना सपोर्ट करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर आता पाहूया दुसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे धामणगाव. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 36. धामणगाव रेल्वे मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील नांदगाव, खंडेश्वर, चांदूर रेल्वे आणि धामणगाव रेल्वे या तालुक्यांचा समावेश होतो. धामणगाव रेल्वे हा विधानसभा मतदारसंघ वर्धा लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे प्रताप अडसड हे धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. धामणगाव विधानसभा मतदारसंघ पूर्वी मध्य प्रदेशात tiwsa matdarsangh असलेल्या या भागात 10 लोकप्रतिनिधी त्यांनी दिलेले आहेत. सन 1951 मध्ये हा भाग मध्य प्रदेशात असताना भारतीय काँग्रेस पक्षाचे भाऊराव गुलाबराव जाधव हे 2 वेळा आमदार राहिले. यानंतर पुंडलिक रामकृष्ण चोरे यांनी प्रतिनिधित्व केले. महाराष्ट्रात वऱ्हाड प्रांत सहभागी झाल्यानंतर सन 1972 मध्ये धामणगाव रेल्वे मतदारसंघ अस्तित्वात आला. काँग्रेसचे शरद तसरे त्यावेळी विधानसभेत निवडून गेले. सन 1978 मध्ये काँग्रेस पक्षाचे सुधाकर सव्वा लाखे तर सन 1980 मध्ये काँग्रेसचे यशवंतराव शेरकर निवडून आले होते. सन 1990 व 1999 यामध्ये भाजपचे अरुण अडसळ यांनी या मतदारसंघाचे नेतृत्व केले. सन 1995 मध्ये जनता दलाचे डॉक्टर पांडुरंग ढोले विजयी झाले. सन 2004 पासून काँग्रेसचे वीरेंद्र जगताप यांनी हा मतदारसंघ आपल्याकडे सलग 3 टर्म ठेवला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपा पक्षाचे अडसर प्रताप अरुण भाऊ 90,832 मते मिळून विजयी झाले. काँग्रेस पक्षाचे जगताप वीरेंद्र वाल्मिक यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर 9,519 मते होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे जगताप वीरेंद्र वाल्मिक 70,879 मते मिळून विजयी झाले. भाजपा पक्षाचे अडसर अरुणभाऊ जनार्दन राव यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. धामणगाव रेल्वे मतदारसंघाला चांदूर रेल्वे मतदारसंघ म्हणून सुद्धा ओळखले जाते. या मतदारसंघाचे 2004 ते 2019 पर्यंत इथे काँग्रेसचे आमदार वीरेंद्र जगताप हे प्रतिनिधित्व करत होते. काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या धामणगाव विधानसभा मतदारसंघाला 2019 मध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रताप अडसर यांच्यामुळे सुरुंग लागला आणि धामणगाव हा विधानसभा मतदारसंघ आता भाजप पक्षाच्या हाती आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आपला बालेकिल्ला पुन्हा आपल्याकडे आणण्यासाठी प्रयत्न करेल, तर भाजप स्वतःची इथे टिकण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. त्यामुळे आता धामणगाव येथील मतदार कोणाला निवडून देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तिसरा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे अचलपूर. अमरावतीमधील अचलपूर हे सर्वात महत्वाचे आणि प्राचीन शहर म्हणून ओळखले जाते. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे.
अचलपूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 42. अचलपूर मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुका आणि अचलपूर तालुक्यातील शिराजगाव कसबा अचलपूर ही महसूल मंडळे आणि अचलपूर नगरपालिका या क्षेत्राचा समावेश होतो. अचलपूर हा विधानसभा मतदारसंघ अमरावती लोकसभा मतदारसंघात मोडतो. प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू बाबूराव कडू अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 2014 मध्ये बच्चू कडू यांच्या विरोधात भाजपच्या अशोक बनसोडे यांनी उमेदवारी देण्यात आली होती. मात्र त्यावेळी अशोक बनसोडे यांचा पराभव 49,064 मतांनी झाला आणि बच्चू कडू यांनी 2014ला बाजी मारली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत प्रहार जनशक्ती पार्टी पक्षाचे बच्चू बाबूराव कडू 81,252 मते मिळून विजयी झाले. काँग्रेस पक्षाचे अनिरुद्ध उर्फ बबलूभाऊ सुभानराव देशमुख यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर 8,396 मते एवढं होतं. 2019 मध्ये प्रहार जनशक्ती पार्टी पक्षाचे बच्चू कडू हे फक्त 8,396 एवढ्या मतांनी निवडून आले होते. अचलपूर व चांदूर बाजार असे दोन तालुके असलेला हा मतदारसंघ आहे. स्वतंत्र राज्याच्या निर्मितीनंतर आतापर्यंत या मतदारसंघात 13 विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. विशेष म्हणजे या निवडणुकीत 6 वेळा मतदारांनी अपक्ष उमेदवारांना संधी दिली असल्याचे दिसून आले आहे. तर अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे आमदार बच्चू कडू हे सलग 3 वेळेपासून या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. अचलपूर मतदारसंघात 1962 मध्ये पहिल्यांदा झालेल्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेले माजी आमदार आमसाहेब वाटेने यांना मतदारांनी संधी दिली होती. त्यावेळेस त्यांना 30,184 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरुद्ध मैदानात असलेले काँग्रेसचे कृष्णाराव देशमुख यांचा 2,128 मतांनी पराभव झाला होता. त्यानंतर आजपर्यंत अनेकदा मतदारसंघाने अपक्ष उमेदवाराला निवडून देण्याची संधी दिलेली आहे. अचलपूर मतदारसंघात आजपर्यंत अपक्ष व्यतिरिक्त 3 वेळा काँग्रेस, 2 वेळा भाजप व एकदा कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार विजयी झालेला आहे. मात्र मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर मतदारांचा अपक्षावरच अधिक विश्वास असल्याचे विविध राजकीय पक्ष जनतेच्या पसंतीस खरे उतरले नसल्याचे चित्र पाहायला मिळाले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातील मतदार अपक्ष उमेदवाराला निवडून देण्याचा इतिहास कायम ठेवणार की बदल घडवणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता पाहूया चौथा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे मेळघाट. मेळघाट महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यात आहे. मेळघाट या शब्दाचा अर्थ घाटांची बैठक असा होतो. 1974 मध्ये हे ठिकाण व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. 1967 ते 1995 पर्यंत या जागेवर काँग्रेसने कब्जा केला होता असे म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतर 3 विधानसभा निवडणुकीत भाजपकडून पराभव पत्करावा लागला. पण 2009च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने गमावलेली जागा पुन्हा मिळाली. काळे केवलराम तुळशीराम यांनी भाजपच्या पटेल राजकुमार दयाराम यांचा पराभव केला. तुळशीराम यांना 63,619 मते मिळाली, तर दयाराम यांना 62,909 मते मिळाली. हा महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. मेळघाट विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 41.
मेळघाट मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील धारणी आणि चिखलदरा ही दोन तालुके आहेत. अचलपूर तालुक्यातील परतवाडा, पथरोटी ही महसूल मंडळे यांचा समावेश होतो. मेळघाट हा विधानसभा मतदारसंघ अमरावती लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जमाती STच्या उमेदवारासाठी राखीव आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार दयाराम पटेल हे मेळघाट विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. या मतदारसंघात आतापर्यंत काँग्रेस पक्षाची सत्ता राहिलेली होती, त्यामुळे मेळघाट हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. आतापर्यंत 8 वेळा काँग्रेसच्या उमेदवारांनी या मतदारसंघात बाजी मारली आहे. परंतु 2014 मध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला मेळघाट या विधानसभा मतदारसंघाला सुरुंग लागला आणि 2014 मध्ये भाजपचे आमदार प्रभुदास भिलावेकर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजकुमार पटेल यांच्यात लढत झाली. तर भाजप पक्षाचे आमदार प्रभुदास भिलावेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजकुमार पटेल यांचा 55,025 एवढ्या मतांनी पराभव केला होता. तर 2019च्या निवडणुकीमध्ये भाजप पक्षाकडून रमेश मावसकर यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केवळ राम काळे तर प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार दयाराम पटेल यांना उमेदवारी देण्यात आली होती. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांना मते देत 2019 मध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार दयाराम पटेल यांनी तिथे बाजी मारली. परंतु नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अमरावती जिल्ह्यामधून काँग्रेस पक्षाचे बळवंत वानखेडे हे चांगल्या मतांनी विजयी झाले आहेत. तर भाजपच्या नवनीत राणा यांचा येथे पराभव झालेला आहे. तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवारांचा येथे पराभव झालेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जो काही बदल लोकसभा निवडणुकीमध्ये झाला आहे तो पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीमध्ये दिसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच मेळघाट विधानसभा मतदारसंघातील मतदार पुन्हा एकदा प्रहार जनशक्ती पक्षाचे राजकुमार पटेल यांना जिंकण्याची संधी देणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता पाहूयात पाचवा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे अमरावती. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक येतो. अमरावती विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 38. हा मतदारसंघ अमरावती जिल्ह्यात आहे. अमरावती मतदारसंघात अमरावती महानगरपालिकेचा समावेश होतो. अमरावती हा विधानसभा मतदारसंघ अमरावती लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सुलभा संजय खोडके हे अमरावती विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. अमरावती जिल्ह्यातील अमरावती विधानसभा मतदारसंघ हा सर्वाधिक लोकवस्ती असणारा शहरी भाग आहे. त्याचबरोबर अमरावती शहर हे जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय आहे. विदर्भातील महत्त्वाच्या शहरांमध्ये अमरावती शहराचा समावेश होतो. उमरलालजी मथुरास केडिया हे या मतदारसंघाचे 1962 सालचे पहिले आमदार ठरले आहेत. ते काँग्रेस पक्षाचे होते. या मतदारसंघात आतापर्यंत सर्वाधिक प्रमाणात काँग्रेस पक्षाची सत्ता राहिलेली आहे. 1962 पासून आतापर्यंत 9 वेळा काँग्रेसच्या उमेदवारांचा या मतदारसंघात विजय झालेला आहे. तर भाजपला 3 वेळा मतदारसंघात सत्ता मिळालेली आहे. 1990 साली पहिल्यांदा भाजपला या मतदारसंघात सत्ता मिळाली होती.
जगदीश मोतीलाल गुप्ता यांचा त्यावेळी विजय झालेला होता. त्यानंतर 1995च्या विधानसभा निवडणुकीतही जगदीश गुप्ता यांचा पुन्हा एकदा विजय झाला होता. त्यानंतर पुन्हा काँग्रेस पक्ष सत्तेवर आला. तेव्हापासून थेट 2014 पर्यंत काँग्रेसच्या मतदारसंघात सत्ता राहिली. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार डॉक्टर सुनील पंजाबराव देशमुख यांनी काँग्रेसचे तत्कालीन आमदार रावसाहेब शेखावत यांचा पराभव केला. 2019 मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सुलभा संजय खोडके यांनी भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर सुनील पंजाबराव देशमुख यांचा 18,268 मतांनी पराभव करून जागा जिंकली. तर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत निकाल पाहता येथे भाजप पक्षाचे नवनीत राणा यांचा पराभव झालेला आहे. तर काँग्रेस पक्षाचे उमेदवार बळवंत वानखेडे यांचा इथे विजय झालेला आहे. त्यामुळे आता असेच दिसत आहे की काँग्रेस अमरावती या ठिकाणी पुन्हा एकदा उभारी घेत आहे का? त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अमरावती येथे भाजप पक्षाकडून डॉक्टर सुनील देशमुख यांच्या विरुद्ध काँग्रेस पक्षाकडून सुलभा खोडके अशी लढत होईल. तर आता लोकसभेप्रमाणे अमरावती येथे विधानसभा निवडणुकीमध्येही पुन्हा एकदा काँग्रेस भरारी घेणार का हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पुढील मतदारसंघ, तो म्हणजे दर्यापूर. बेरारचा राजा दर्या इमाद शहा यांच्या नावावरून या शहराचे नाव दर्यापूर असे पडले. हे शहर चंद्रभागा नदीच्या काठी वसलेले आहे. हे शहर कापसाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक येतो. दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 40. दर्यापूर मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर आणि अंजनगाव सुर्जी हे दोन तालुके आणि अचलपूर तालुक्यातील रासेगाव हे महसूल मंडळ यांचा समावेश होतो. दर्यापूर हा विधानसभा मतदारसंघ अमरावती लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जाती म्हणजे SCच्या उमेदवारासाठी राखीव आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या बळवंत बसवंत वानखेडे हे दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार म्हणून बळवंत बसवंत वानखडे यांनी बाजी मारलेली आहे. त्यामुळे आता दर्यापूर हा मतदारसंघातील एक जागा खाली आहे. 1990 सालापासून या मतदारसंघात शिवसेनेची सत्ता होती. 2014 साली शिवसेना आणि भाजपने विभक्तपणे निवडणूक लढवण्यात निश्चय केला आणि भाजपचे उमेदवार रमेश गणपतराव बुंदिले यांचा विजय झाला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे बलवंत बसवंत वानखडे 95,889 मते मिळून विजयी झाले. भाजपा पक्षाचे बुंदिले रमेश गणपतराव यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. दर्यापूर हा विधानसभा मतदारसंघ येथील विद्यमान आमदार आता खासदार झाल्यामुळे येथील जागा रिकामी झाली आहे. तर आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमध्ये या जागेवरती काँग्रेसही आपला दावा करेल. तसेच दर्यापूर हा पहिल्यापासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे येथे शिवसेना पक्ष दावा करण्याची शक्यता आहे. तसेच येथील जागा खाली झाल्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये दर्यापूर या विधानसभा मतदारसंघासाठी गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता दर्यापूर येथे महाविकास आघाडीकडून नक्की कोणत्या उमेदवाराला तिकीट भेटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महायुतीकडून पुन्हा एकदा रमेश बुंदिले यांनाच विधानसभेसाठी संधी भेटणार की नवीन चेहऱ्याला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे तिवसा. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक येतो. तिवसा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 39. तिवसा मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुका, मोर्शी तालुक्यातील नेर, पिंपळगाई, धामणगाव ही महसूल मंडळी, अमरावती तालुक्यातील शिराळा, माहुली, जहांगीर, नांदगाव पेठ आणि वालगाव ही महसूल मंडळी आणि भातुकली तालुक्यातील आष्टी, खेलापूर ही महसूल मंडळी यांचा समावेश होतो. तिवसा हा विधानसभा मतदारसंघ अमरावती लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या यशोमती चंद्रकांत ठाकूर या तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केलेल्या संघटनात्मक भक्कम बांधणीला छेद देण्याचे आव्हान महायुतीसमोर आहे. मराठा, माळी व मुस्लिम मतदारांची संख्या तुलनेने अधिक असली तरी धनगर व तेली समाजाची मतेही भरपूर असल्याने हा मतदारसंघ बहुजातीय व बहुभाषिक असा आहे. कोणत्याही एका जातीचे वर्चस्व नसलेला हा मतदारसंघ आहे. नगर परिषद नसलेल्या व 4 तालुक्यात विभागल्या गेल्याने विस्तीर्ण बनलेला हा मतदारसंघ संपूर्ण ग्रामीण आहे. अप्पर वर्धा धरणाचे पाणी या मतदारसंघात जात असले तरी त्याचा लाभ मात्र या भागातील लोकांना होत नाही. मात्र जमीन चांगली असल्याने शेती चांगली आहे व मिश्र स्वरूपाचे आर्थिक जीवनमान आहे. राजकीय दृष्ट्या कोणत्याच एका पक्षाचे वर्चस्व राहिले नसल्याचा इतिहास आहे. 1978 मध्ये अस्तित्वात आलेल्या तिवसा मतदारसंघात आतापर्यंत झालेल्या 9 निवडणुकात काँग्रेसने 5 वेळा विजय मिळवलेला आहे. 1978 मध्ये पहिल्याच निवडणुकीत काँग्रेसच्या मात्र अपक्ष राहिलेल्या चंद्रकांत ठाकूर तर एक काळी भाकपचे भाई इंगळे यांनी 1990 मध्ये विजय मिळवला होता. 1999 2004 मध्ये भाजपच्या साहेबराव तट्टे यांनी सलग 2 वेळा विजय मिळवल्याने हा मतदार कोणत्याच एका पक्षाचा बालेकिल्ला बनला नाही. मोर्शी, राजूरवाडी या परिसरात कम्युनिस्टांचे अस्तित्व आहे. 2009 पासून काँग्रेसने हा मतदारसंघ स्वतःकडे राखण्यात यशोमती ठाकूर यांना यश मिळवले आहे. ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी 2004 मधील पराभवानंतर सातत्याने मतदारसंघात संपर्क ठेवून संघटनात्मक बांधणी केली, त्यांचा त्यांना लाभ झाला. सलग 3 निवडणुकीत विजय झाला. तर भाजप पक्षाला इथे अजूनही आपले कमळ फुलवता आलेले नाही. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून शिवसेना शिंदे गट यांच्या उमेदवाराला संधी भेटणार की भाजप पक्ष आपल्या उमेदवाराला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महाविकास आघाडीकडून आता यशोमती ठाकूर यांना तिकीट भेटेल अशी शक्यता आहे, कारण मागील 3 टर्म या इथे आमदार आहेत आणि यशोमती ठाकूर या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत. तर ते महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गट यांच्याकडूनही जागा मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातील. त्यामुळे आता इथे नक्की तिकीट कोणाला भेटणार, ही जागा कोणाला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे बडनेरा. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या 288 मतदारसंघापैकी एक आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक येतो 37. बडनेरा मतदारसंघात अमरावती जिल्ह्यातील अमरावती तालुक्यातील अमरावती आणि बडनेरा ही महसूल मंडळी, अमरावती महानगरपालिकेचाही समावेश होतो आणि भातकुली तालुक्यातील भातकुली आणि निंबा ही महसूल मंडळ यांचा समावेश होतो. बडनेरा हा विधानसभा मतदारसंघ अमरावती लोकसभा मतदारसंघात मोडतो. अपक्ष उमेदवार रवी राणा हे बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. 1962 साली या मतदारसंघाची स्थापना झाली. काँग्रेसचे पुरुषोत्तम देशमुख हे या मतदारसंघात निवडून येणारे पहिले आमदार आहेत. त्यानंतर 1967 साली RPIचे KB Shrungare निवडून आले होते. त्यानंतर RPIचा एकही उमेदवार या मतदारसंघातून निवडून आलेला नाही.
या मतदारसंघात सर्वाधिक प्रमाणात काँग्रेसची सत्ता राहिलेली आहे. त्या खालोखाल शिवसेना सत्तेत राहता आलेले आहे. काँग्रेसचे उमेदवार या मतदारसंघात 6 वेळा निवडून आलेले आहेत, तर शिवसेनेचे उमेदवार 3 वेळा निवडून आलेले आहेत. 2009च्या विधानसभा निवडणुकीत रवी राणा हे मतदारसंघात निवडून येणारे पहिले अपक्ष उमेदवार ठरलेले होते. एवढेच नाही तर 2014च्या विधानसभा निवडणुकीत रवी राणा यांचा विजय झाला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष रवी राणा 90,460 मते मिळून विजयी झाले. शिवसेना पक्षाचे बंड प्रीती संजय यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. विजयाचे अंतर 15,541 मते एवढे होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे रवी राणा यांना 46,827 मते मिळून विजय झाला. शिवसेना पक्षाचे बंड संजय रावसाहेब यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. शिवसेना या पक्षाचे इथे पराभव होत आलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव ठाकरे गट तर महायुतीकडून शिवसेना शिंदे गट यांच्याकडून या जागेसाठी दावा केला जातो. तसेच ही जागा मिळवण्यासाठी या दोन्ही पक्षाकडून चांगलीच तयारी केली जाणार आहे. तसेच आता सलग 2 टर्म आमदार राहिलेले रवी राणा यांना पुन्हा एकदा तिसरी टर्म जिंकण्याची संधी भेटणार का हे पाहणे महत्वाचं ठरणार आहे. कारण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवार नवनीत राणा म्हणजेच रवी राणा यांच्या पत्नी यांचा पराभव अमरावती येथून झाला आहे. सध्या महाविकास आघाडी यांच्याकडून सहानुभूतीचे वारे दिसत आहे. त्यामुळे रवी राणा यांना तिसरी टर्म अपक्ष म्हणून निवडून येणं वाटतं तेवढं सोपं जाणार नाही. तसेच आता या जागेसाठी महाविकास आघाडीकडून व महायुतीकडून येथे कोणत्या नवीन चेहऱ्यांना संधी भेटणार हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, असा आहे अमरावती जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघ यांचा लेखाजोखा. तर मंडळी, अमरावती जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघ येथे कोण आमदार म्हणून निवडून येईल असं तुम्हाला वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो की चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.